कुंभ राशी या देवतांनी तुमच्या घराला वेढा घातला आहे. 25 एप्रिल जर आज पाहिलं नाही तर तुम्ही आयुष्यभर रडत राहाल. कुंभ राशींच्या लोकांनो, मित्रांनो, सावधान. ही देवी रोज रात्री 3 वाजता तुमच्या घरात येते. ती तुमच्याकडून एक गोष्ट मागते. जर तुम्ही या देवीला ही गोष्ट दिली नाही तर तुमच्या कुटुंबावर संकट येईल, अकाली मृत्यू तुमच्यावर येईल, भयानक घटना घडतील आणि तुम्हाला एक एक रुपयासाठी भिक्षा मागावी लागेल. पण जर तुम्ही ही गोष्ट दिली तर तुमचे जीवन स्वर्गापेक्षा देखील चांगलं होईल. अखेर ही देवी कोण आहे जी रोज रात्री तुमच्या घरात येते आणि तुम्हाला कळतही नाही? तुम्ही जेव्हा गाढ झोपेत असतात तेव्हाही देवी तुमच्या घरात फिरत असते. तुम्हाला सांगत असते की देवी तुम्हाला काही संकेत देऊ इच्छित आहे. तुमच्या जीवनातील दुःख जे तुम्हाला त्रास देत आहे त्यासंबंधीचे संकेत ही देवी तुम्हाला देत असते, पण तुम्हाला ते समजत नाही. पण आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सर्व माहिती देणार आहोत की ही देवी कोण आहे, ती रोज रात्री तुमच्या घरात काय करते, काय येते आणि ती तुमच्याकडून काय मागते. गेल्या काही वर्षापासून तुमच्या जीवनात तुमच्या शत्रूंनी अनेक तंत्र मंत्र आणि काळी जादू केली आहे. तुम्हाला अनेक वेळा त्रास झाला आहे, पण तुम्ही मोठ्या संकटातून वाचला आहात. तुमच्या शत्रूंनी केलेल्या काळ्या जादूच्या तंत्रमंत्रापासून तुम्हाला जेव्हा कोणीतरी वाचवत आहे तर ती फक्त दुसरं तिसरं कोणीही नसून ती देवी आहे, जी रोज रात्री तुमच्या घरात येते आणि तुमच्या घरातील सर्व वाईट शक्तींचा नाश करते. पण बदलत्या ही देवी तुमच्याकडून एक गोष्ट मागते जी तुम्ही अनेक वर्षापासून दिली नाही. तुमच्या या नादानपणामुळे ही देवी तुमच्यावर नाराज आहे. तुम्ही पाहत असाल की काही दिवसांपासून तुमच्या जीवनात अडचणी वाढल्या आहेत, धनधान्याची कमी झाली आहे, कुटुंबात वाद होत आहेत आणि विवाहित जीवनात तणाव होत आहेत. तुम्ही पाहिलं असेल की होळीचा काळ संपला आहे आणि आता देवी देवतांचा काळ येत आहे. चैत्र नवरात्र ही लवकरच येणार आहे. शनीही त्याची चाल बदलणार आहे. अशा परिस्थितीत ही देवी तुमच्यावर कृपा करणार आहे, कारण हा काळ तिचा आहे. ही देवी कोणत्याही रूपात तुमच्या घरात येऊ शकते, ते की तुमचे जीवन स्वर्गापेक्षा चांगलं होईल, तुमच्या जीवनातील दुःख कायमचे दूर होतील. तर तुम्ही या देवीला कसे ओळखाल? रोज रात्री तुमच्या घरात कोण येत आहे याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. ही माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्ही याला हलक्यात घेऊ नका. देवी देवतांना भावनांची गरज असते. आपण भगवानाला फक्त आठवले तरी ते देवता खुश होतात. पण कधीकधी जसे आपण आपल्या आईवडिलांची सेवा करतो तसेच देवतेचीही सेवा करणे आवश्यक आहे.
देवी राणी आपल्या मुलांची प्रत्येक इच्छा पूर्ण करते आणि त्या बदल्यात काहीही मागत नाही. पण देवी राणी फक्त एक गोष्ट मागते आणि ती गोष्ट काय आहे हे मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. देवी राणी तुमच्यासोबत असेल तर हे लक्षात ठेवा की हा काळ तुमच्यासाठीच अत्यंत शानदार असेल. तुम्ही भरपूर धन कमवाल, तुमच्या घरात आनंद येईल आणि तुमच्या जीवनातील प्रत्येक दुःख मिटेल. त्याच्या घरात धनधान्याची भरभराट होईल आणि तुम्हाला लवकरच आनंद मिळेल. त्यामुळे लगेच जा आणि जय माता दी बोला. मित्रांनो, आता माझ्या सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर पूर्ण लक्ष द्या, कारण जर तुमच्या लक्ष इकडे तिकडे गेलं तर तुम्हाला काहीही समजणार नाही. आणि जर एक छोटीशी गोष्ट तुमच्या कानातून गेली तर ती तुमच्यासाठी गंभीर ठरू शकते आणि सगळे काम बिघडू शकतात. त्यामुळे तुमच्या लक्ष माझ्या बोलण्यावर असायला हवं. रात्रीचा काळ खूप महत्त्वाचा असतो. जेव्हा आपण झोपतो तेव्हा आपल्या आजूबाजूला ब्रह्मांडातील करोडो शक्ती फिरत असतात. या शक्तीमध्ये काही चांगल्या गोष्टी घडत असतात, काही वाईट गोष्टी घडत असतात, काही आपल्याला नुकसान पोहोचवू शकतात तर काही आपल्याला फायदा देऊ शकतात. काही शक्ती आपल्याला चांगल्या असतात तर काही वाईट असतात आणि काही दैवी शक्ती असतात तर काही शैतानी शक्ती असतात. जेव्हा आपण गाढ झोपेत असतो तेव्हा या शक्ती आपल्याला पुकारत असतात, पण त्यावेळी आपण गाढ गाढ झोपेत असतो. तुम्ही बघितलं असेल की रात्री झोपताना अचानक तुमची झोप उडते, तुमचे शरीर पाण्याने भिजते. हे काही सामान्य नाही, जी तुमच्याकडून काही मागत आहेत. जर रात्री 2 वाजल्यापासून पहाटे 5 वाजेपर्यंत तुमची झोप अचानक उडाली, तुम्ही पाण्याने भिजला आणि तुम्हाला झोप येत नसेल तर समजून घ्या की कोणीतरी शक्ती तुम्हाला पुकारत आहे. तुम्हाला कोणती तरी देवी शक्ती संकेत देत आहे. या वेळेत नकारात्मक शक्ती आणि सकारात्मक शक्ती दोन्हीही असतात. म्हणजेच भूत, प्रेत, आत्मा यांसारख्या नकारात्मक शक्तीही हव्या असतात आणि आपल्या घरातील कुलदेवी देवता यांच्यासारख्या दैवी शक्तीही व्हावी असतात. तर आपण असे कसे ओळखू शकतो की चांगली शक्ती तुम्हाला पुकारत आहे की वाईट शक्ती? चला याबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात चांगला काळ आणि वाईट काळ हा येतच असतो.
कोणाला धंद्याची कमी भासेल तर कोणाला कुटुंबातील समस्या, आजारपणे किंवा इतर कोणत्याही समस्या भासतील. हे नाही की फक्त धनवान व्यक्ती सुखी असतो. धनवान व्यक्तीही कधीकधी इतका त्रस्त होतो की तो आपल्या जीवनातही त्यात तो ब्रह्मांडात दोन प्रकारच्या शक्ती कार्यरत असतात, सकारात्मक आणि नकारात्मक. सकारात्मक शक्ती आसपास असतील तर तुमचं मन चांगलं राहील, पण जर तुमच्या आसपास नकारात्मक शक्ती असेल तर तुम्हाला क्रोध येईल, तुमचं मन उदास होईल आणि तुम्हाला कामात मन लागणार नाही. रात्रीच्या वेळी दोन्ही शक्ती हवी असतात, पण काही संकेतांद्वारे आपण समजू शकतो की कोणती शक्ती तुम्हाला पुकारत आहे. जर तुम्ही रात्री तुम्हाला अजिबात भयानक स्वप्न येत असतील, जसे की अपघात होणे किंवा काही असत्य गोष्टींचे स्वप्न येणे किंवा तुम्हाला नुकसान पोहोचवण्याचे स्वप्न येत असतील, तर हे सर्व संकेत आहेत की तुमच्या घरात नकारात्मक शक्ती पोहोचली आहे. जर तुम्हाला गाढ झोपेत असताना अजब म्हणजेच भयानक स्वप्न येत असतील तर हे एक मोठा संकेत आहे की तुमच्या घरात नकारात्मक शक्तीद्वारा दार ठोकत आहे. तुम्हाला सावधान राहणं आवश्यक आहे, कारण लवकरच तुमच्यासोबत काही वाईट घटना घडू शकतात. जर 1-2 दिवस असे होत असेल तर ठीक आहे, पण जर तुम्हाला सतत वारंवार भयानक स्वप्न पडत असतील तर मला सावध राहायला लागेल. हवं तर तुम्हाला असे सांगितले असेल तर तुम्हाला एक गोष्ट करावी लागेल. तुम्हाला रात्रीच्या वेळी तुमच्या घरात लोभान किंवा काही लवंग घेऊन त्यात थोडा कपडा टाका आणि त्याचा धूर घरात सर्वत्र करा आणि त्याचा धूर घरामध्ये पसरवा. म्हणजेच तुमच्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यात हे सर्व करा. प्रत्येक कुलदेवी देवता जे आपल्या घरातच असतात, तसेच काही आपल्या पूर्वजांच्या आत्मा देखील असतात जे आपल्याला रात्रीच्या वेळेस संकेत देत असतात. जर तुम्हाला रात्री तुमचे मेलेले पूर्वज दिसत असतील, म्हणजेच तुमचे आजोबा जे आता तुमच्यासोबत नाहीत किंवा इतर कोणतीही व्यक्ती जी आता तुमच्यासोबत नाहीत तिचे स्वप्न येत असेल तर समजून घ्या की तुमचे पूर्वज तुम्हाला संकेत देत आहेत. अशा वेळी तुम्हाला सावधान राहायला हवे आहे, कारण जेव्हा पूर्वज संकेत देतात तेव्हा याचा अर्थ असा असतो की ते तुम्हाला आठवत आहेत आणि त्यांना तुमच्याकडून काही हवे आहे. तुम्ही काय करावे हे लक्षपूर्वक ऐका. जेव्हा तुम्हाला पूर्वजांचे स्वप्न येते, उदाहरणार्थ तुमचे आजोबा असतील, आजी असेल, तर तुम्ही सकाळी उठल्यावर त्यांना नमस्कार करा, त्यांना थोडं लक्षात ठेवा. तुम्ही गोशाळेत जाऊन थोडं चारा घेऊन गाईला खाऊ घाला. त्यांच्या नावाने म्हणजेच तुमच्या आजोबांचे नाव घेऊन गाईला चारा खाऊ घालू शकता. तुम्ही तुमचे सर्व पूर्वजांचे नाव घेऊन गाईला चारा खाऊ घालू शकता.
तुम्ही कुक्कुटांना रोटी खाऊ घालू शकता किंवा तलावात जाऊन माशांना पीठ खाऊ घालू शकता. असे केल्याने तुमच्या पूर्वजांना आनंद मिळेल आणि त्यांना तृप्ती मिळेल. आता देवी देवतांच्या संकेतांबद्दल बोलूया. देवता रात्री सक्रिय असतात आणि हे खूप चांगलं आहे की जेव्हा तुम्ही रात्री झोपेत असता आणि तुमच्या घरात देवता येतात, हेच खूपच आनंददायी आहे, कारण प्रत्येकाच्या नशिबात असे नसते की रात्री त्याच्या घरात देवी देवता येतील. जर तुम्हाला देवता तुमच्या घरात येताना दिसत असतील तर हे खूप चांगलं आहे. रोज रात्री तुमच्या घरातील देवता आणि इष्टदेवता तुमच्या घरात येऊन तुमच्या घराची देखरेख करून तुम्हाला काही गोष्टी कराव्या लागतील. तुमच्या घरात चांगलं वातावरण ठेवायला लागेल. देवता प्रत्येकाच्या घरात जात नाहीत. जर ते जातात तर तिथे चांगले वातावरण असतं, तिथे आनंद आणि सकारात्मक ऊर्जा असते. जर तुम्ही कोणाच्या घरात जात असाल आणि तिथे चांगलं वातावरण असेल, म्हणजेच तिथे स्वच्छता असेल, थोडी चांगली सुगंध असेल आणि तिथले लोक एकमेकांशी चांगल्या पद्धतीने वागत असतील, बोलत असतील, एकमेकांचा आदर करत असतील, तर तिथे नक्कीच त्या घरामध्ये देवता येतात. देवी कोणत्याही रूपात येऊ शकते, ती त्या वयात येऊ शकते किंवा कोणत्याही प्राण्यांच्या रूपात, जसे की साप किंवा गायीच्या रूपात. पण गायी रात्री येत नाही, त्यामुळे ती सापाच्या रूपात किंवा लहान जीवांच्या रूपातही येऊ शकते. तुम्हाला कल्पनाही येणार नाही की देवी देवता काय करू शकतात. म्हणून मी नेहमी सांगते की भगवानाचा अपमान कधीही करू नका आणि नेहमी आपल्या कुलदेव आणि कुलदेवतेचा ध्यान ठेवा. जर तुम्हाला वाटत असेल की रात्री तुम्हाला काही अजीब गोष्टी अनुभवायला येत आहेत, जसे की झोप उडणे, पाण्याने भिजणे किंवा असे वाटणे की कोणीतरी तुमच्या आजूबाजूने जात आहे, तर हे संकेत आहेत की कोणती तरी देवी देवता तुमच्याकडे येत आहे. वरील व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ.